नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल Mazi sheti वर। व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त दोनच दिवसात आता शंभर टक्के दूर होणार शेतातील तण. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की फक्त दोनच दिवसात आता शंभर टक्के दूर होणार शेतातील तण. पण असा कोणता उपाय आहे की ज्यामुळे आता फक्त दोनच दिवसात शंभर टक्के दूर होणार शेतातील तण? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त दोनच दिवसात आता शंभर टक्के नष्ट होणार शेतातील तण. पण असा कोणता उपाय आहे की ज्या उपायामुळे आता फक्त दोनच दिवसात शंभर टक्के नष्ट होणार शेतातील तण? या प्रश्नाचा आता अचूक उत्तर घेऊयात. आणि जर आपण तण या ठिकाणी नष्ट करण्यात यशस्वी झाला तर या वर्षी आपण जे जे पीक लावाल त्या प्रत्येक पिकाचं होणार आपणास विक्रमी उत्पादन. म्हणून जास्त वेळ न दवडता हा उपाय बघूयात की ज्यामुळे आता फक्त दोनच दिवसात शंभर टक्के दूर होणार शेतातील तण. बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघायला गेलं तर सगळेजण शेतीच्या कामात लागली आहे. कुठे पूर्व मोसमी पाऊस आहे तर कुठे मोसमी पाऊस दाखल झालाय.
यामुळे आपल्या शेतामध्ये पाऊस पडल्या कारणास्तव या ठिकाणी तण निर्माण झालं आहे. कुठं याला फुलकं म्हटलं जात आहे तर कुठं या ठिकाणी यापेक्षा थोडं जास्त प्रमाणात तणाचा प्रादुर्भाव आहे. अशा परिस्थितीमध्ये पेरणीची घाई न करता जर आपण बैलांच्या माध्यमातून एक पावसाळी पाळी देण्यात यशस्वी झालात आणि जर आपण पावसाळी पाळी दिली मग ती बैलाच्या माध्यमातून द्या अथवा ट्रॅक्टरच्या माध्यमातून, यामुळं होणार काय मित्रांनो की ही पावसाळी जी पाळी असणार आहे हे आलेलं जे नवीन तण आहे त्याला शंभर टक्के नष्ट करणार. आणि दुसरी गोष्ट, हे तण आपल्यासाठी धन होणार, कारण हे हिरवळीचं खत बनणार. आणि त्याचबरोबर मित्रांनो जर यानंतर आपण त्या ठिकाणी पिकाची पेरणी केली तर तण उगवण्यास आणखीन बराच कालावधी लागेल, तोपर्यंत आपलं धान वरी जाईल आणि ज्यामुळं आपल्या उत्पादनात या ठिकाणी विक्रमी वाढ झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, चार दिवस पेरणी उशिरा झाली हरकत नाही, पण जर धन मिळवायचं असेल, पिकाचं योग्य विक्रमी उत्पादन मिळवायचं असेल तर या तणाचा नायनाट करणं गरजेचं आहे. आणि जाईल तण तर येईल धन या उक्ती अनुसार मित्रांनो पावसाळी पाळी दिल्याशिवाय कृपया आपण कोणत्याही पिकाची पेरणी अथवा लागवण करू नये असं आपणास माझं कळकळीचं सांगणं आहे. याबद्दल आपलं काय मत आहे जरूर कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi Shetiवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.